सो स्टुडंट, तुम्हाला कोणीही कधीही विचारलं की what is difference between cube and cuboid, बऱ्याच विद्यार्थ्यांना cube आणि cuboid मध्ये खूप कन्फ्युजन होत असतं. तर हा तुमचा cuboid आहे, त्याला इष्टिकाचिती म्हणतो आपण. ज्यावेळेस दोन रेक्टँगल घ्यायचे आणि ह्या दोन रेक्टँगलचे ज्यावेळेस अशा ज्या एजेस आहेत त्या जोडल्या की हा तुमचा काय तयार होतोय? तुमचा cuboid तयार होतो. आणि cube म्हणजे ज्यावेळेस आपण स्क्वेअर घेतोय, त्या स्क्वेअरचे जर एजेस जोडल्या तर तुमचा काय तयार होतो? इथे cube तयार होतोय. मग आता या दोघांमध्ये सारखेपणा काय आहे आणि याच्यामध्ये डिफरन्स काय आहे? तर सगळ्यात महत्वाचं फेसेस किती आहे, त्यानंतर एजेस किती आहे आणि त्याच्यानंतर व्हर्टायसेस किती आहे. मग हे सगळ्यांना माहिती आहे. फेसेस म्हणजे समोरासमोरचे पृष्ठ, one two three four five six म्हणजे किती? One two three four five six. Faces याला पण सिक्स आहे आणि याला पण काय आहे तुमचे फेसेस सिक्स आहे. त्यानंतर एजेस, एजेस जर मोजल्या one two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. कडा किती आहेत? बारा. याला पण बारा आणि याला पण काय आहे तुमच्या एजेस बाराच आहे. व्हर्टायसेस जर तुम्हाला विचारले, हे पॉइंट मोजा, one two three four five six seven eight, vertices तुमचे एट आहे. याला पण एट व्हर्टायसेस, याला पण काय आहे तुमचे एट व्हर्टायसेस. हा झाला सिमिलॅरिटीज. डिफरन्स काय आहे की याचा जो शेप आहे तो काय असतो? याच्यामध्ये रेक्टँगल असतो आणि याच्यामध्ये सगळ्या बाजू काय असतात तुमच्या सारख्या असतात. म्हणजे तुमचा जो cuboid आहे त्याला लेंथ, ब्रीड्थ आणि हाईट, ही तुमची लेंथ, ही तुमची ब्रीड्थ आणि ही याला हाईट असते. पण याला लेंथ तुमची सगळी जी लेंथ, ब्रीड्थ, हाईट सगळी काय असते? सेम असते. हा झाला बिग डिफरन्स बिटवीन cube आणि cuboid.